Shirdi Lok Sabha मतदारसंघाचे खासदार सदाशिव लोखंडे हे महायुतीचे शिवसेनेचे उमेदवार असल्यानं त्यांच्या प्रचारार्थ उद्योगमंत्री उदय सामंत, बंदरे विकास मंत्री दादा भुसे, महसूल मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांच्या प्रमुख उपस्थितीत शिर्डी मतदारसंघातील अकोले, संगमनेर आणि राहाता या तीन तालुक्यात संकल्प महाविजय 2024 कार्यकर्ता मेळावा आयोजित करण्यात आला होता. या मेळाव्यासाठी तीनही तालुक्यातील महायुतीच्या घटक पक्ष पदाधिकारी व कार्यकर्त्यांनी मोठ्या संख्येने उपस्थिती लावत पंतप्रधान नरेंद्र मोदींना तिसऱ्यांदा पंतप्रधान करण्यासाठी संकल्प केला व त्यासाठी खासदार लोखंडे यांच्या विजयासाठी सर्वांनी एक दिलानं काम करत सर्वाधिक मताधिक्यानं निवडून द्यावे अशी विनंती उपस्थित मान्यवरांनी कार्यकर्त्यांना केली आहे. यावेळी प्रथम अकोले येथील सभा सकाळी 11 वाजता सुरू झाली. यावेळी व्यासपीठावर माजी मंत्री मधुकरराव पिचड, उद्योगमंत्री उदय सामंत, बंदरे विकास मंत्री दादा भुसे, महसूल मंत्री राधाकृष्ण विखे पाटील, आमदार डॉक्टर किरण लहामटे, माजी आमदार वैभव पिचड, शिवसेना सचिव भाऊसाहेब चौधरी, भाजपा जिल्हाध्यक्ष विठ्ठलराव लंघे यांसह पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
प्रत्येक घटकासाठी महाराष्ट्र राज्यानं काम केलं. आज मी उद्योग मंत्री म्हणून काम करत असताना मला आपल्याला देखील सगळ्यांना एक विनंती करायची आहे की निवडणूक झाल्यानंतर, आचारसंहिता संपल्यानंतर विखे पाटील साहेबांच्या बाबतीत मगाशा मेळाव्यामध्ये देखील मी सांगितलं की विखे पाटील साहेब ज्या खात्याचे मंत्री आहेत त्या खात्यामार्फत मोफत महसूलची जागा उद्योजकांसाठी देण्याचा ऐतिहासिक निर्णय विखे पाटील साहेबांनी घेतला आहे. आणि म्हणून तुमच्या परिसरामध्ये बेरोजगारी दूर करायची असेल, तुमच्या परिसरामध्ये बेरोजगारांच्या हाताला काम द्यायचं असेल तर विखे पाटील साहेबांच्या नेतृत्वाखाली, लोखंडे साहेबांच्या नेतृत्वाखाली या भागात जर नव्यानं काही MIDCचं काम करायचं असेल तर ते देखील काम करण्याची ग्वाही आज या कार्यक्रमाच्या निमित्तानं या राज्याचा उद्योग मंत्री म्हणून शासनाने दिली. कारण शेवटी प्रत्येकाला काम मिळालं पाहिजे, प्रत्येकाच्या घरामध्ये स्वतःच्या कष्टाचे चार पैसे आले पाहिजे, या उद्देशानं आमचं सरकार काम करत आहे. विरोधक आहे त्यांची परिस्थिती काय, आपल्यावर टीका करतात, आम्हाला सल्ले देतात, आम्हाला मार्गदर्शन करतात, आमच्या उमेदवारांची चर्चा करतात, परंतु ज्या असंतुष्ट लोकांची आघाडी आहे त्या आघाडीचा पंतप्रधान पदाचा अजून उमेदवार देखील जाहीर झालेला नाही. त्यांच्या आघाडीला 100 पेक्षा जास्त ठिकाणी देशामध्ये उमेदवार देखील मिळालेले नाही. आणि अशा आघाडीनं भाजपच्या आघाडीवर टीका करणं हे योग्य नाही. तुमच्या दिव्याखाली अंधार किती आहे हे तुम्ही पहिला तपासला पाहिजे. तुम्ही तुमच्या उमेदवार जाहीर केले पाहिजेत आणि मग आमचा उमेदवार कसा असला पाहिजे, आमच्या उमेदवारांना काय केलं पाहिजे याचं मार्गदर्शन केलं पाहिजे. मगाशी आपण सगळ्या घोषणा देत असताना श्रीरामाच्या देखील घोषणा दिल्या.
22 जानेवारी ही तारीख आपल्या आयुष्यातली, प्रत्येकाच्या आयुष्यातली ऐतिहासिक तारीख आहे. मी अनेक वेळा सांगितलं, मी ज्यावेळी कॉलेज जीवनामध्ये होतो आणि मी ज्यावेळी वर्तमानपत्र वाचायचो, ज्यावेळी निवडणुका आलेल्या असायच्या, तेव्हा मला देखील वाटायचं की राम मंदिराचा मुद्दा हा फक्त निवडणुकीचा मुद्दा आहे. परंतु हा निवडणुकीचा मुद्दा नाही, तर देशातल्या भावनेचा मुद्दा आहे. हे दाखवणारं नेतृत्व देशामध्ये काम करत आहे, ते नरेंद्र मोदी साहेबांच्या रूपानं आहे आणि त्यांनीच हे राम मंदिर बनवून दाखवलं. तेव्हा आपली देखील जबाबदारी आहे की आपल्या मनातली इच्छा ज्या माणसानं व्यक्त पूर्ण केली, ज्या माणसानं प्रत्यक्षात उतरवली, त्या व्यक्तीला पुन्हा एकदा पंतप्रधान करायचं असेल तर सदाशिवराव लोखंडे देखील त्या 400 खासदारांमध्ये असणं गरजेचं आहे. आज आपण देशातल्या कुठच्याही कानाकोपऱ्यातल्या माणसाला जर विचारलं की देशाचे पंतप्रधान 4 जूनला कोण होणार आहेत, तर प्रत्येक एकच नाव सांगतो आणि ते नाव म्हणजे नरेंद्र मोदी साहेबांचं आहे. आणि त्या नरेंद्र मोदी साहेबांचे हात बळकट करण्यासाठी आपल्याला लोखंडे साहेबांना पुन्हा एकदा लोकसभेमध्ये पाठवायचं आहे.
सर्वसामान्य जनतेच्यासाठी त्या ठिकाणी घेतलेले आहेत. मला वाटतं की विविध वक्ते आपल्याला त्या अनेक चांगल्या योजना सांगतील. ज्या पद्धतीने केंद्र सरकारच्या माध्यमातून PM किसान दर 4 महिन्याला 2000 रुपये, वर्षाला 6000 रुपये, देश पातळीवर महायुतीचं महाराष्ट्र हे पहिलं सरकार आहे की प्रधानमंत्री महोदयांच्या 6000 रुपयाच्या सोबत आता राज्य सरकारचे सुद्धा 6000 रुपये थेट शेतकऱ्यांच्या खात्यावर वर्ग करण्याचं पुण्याचं काम त्या ठिकाणी संपन्न केलं जात आहे. 1 रुपयामध्ये पीक विमा योजना असेल, महिलांच्या सन्मानार्थ अनेक योजना असतील. आपल्या कुटुंबामध्ये मुलगी जन्माला आली की तिच्या नावाने 5000 रुपयाचं डिपॉझिट त्या ठिकाणी ठेवलं जात आहे. आमची कन्या 18 वर्षाची होईपर्यंत तिच्या नावावर 1,01,000 रुपयाचं डिपॉझिट सरकारच्या वतीने केलं जाणार आहे. प्रवास करीत असताना आपल्याला अनुभव येत असेल की आताच्या घडीला 75 वर्षाच्या वरचे जे आमचे आजी आजोबा आहेत त्यांना एसटी मधनं मोफत प्रवास त्या ठिकाणी संपन्न केला जातोय. कोणाला देवदर्शनाला जायचं असेल, कोणाला नातवंडांना भेटायला जायचं असेल, या सर्व 75 वर्षाच्या वरच्या आमच्या वृद्ध आजी आजोबांना एसटी मधनं मोफत प्रवास त्या ठिकाणी संपन्न होतो आहे. महिलांना एसटी मधनं कोण प्रवास केला आहे का ताई? करताय का? पहिले किती भाडं लागायचं? 50%, बरोबर? आणि म्हणून आपल्या युतीच्या सरकारने त्या ठिकाणी एसटी मध्ये महिलांच्या सन्मानार्थ 50% एसटी मध्ये भाड्यामध्ये सूट दिलेली आहे. 6 वाजता मुख्यमंत्री महोदयांच्या कानावर घालेल की शिर्डी लोकसभा मतदारसंघामध्ये आपल्याला काळजी करण्याचं काही कारण नाही. माननीय विखे पाटील साहेबांनी त्या ठिकाणी त्यांच्या पूर्ण यंत्रणेच्या माध्यमातून धनुष्यबाणाला आशीर्वाद देण्याचा निर्णय आणि मार्गक्रमण आपले सर्वांचे आशीर्वाद धनुष्यबाणाला त्या ठिकाणी असू द्या एवढीच कळकळीची विनंती करतो. आपल्या सर्वांचे मी आभार व्यक्त करतो, आपल्या सर्वांना शुभेच्छा देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
संविधान धोक्यात नाहीये, लोकशाही धोक्यात नाही, यांचं अस्तित्व धोक्यात आलेलं आहे. त्याचा त्यांना जास्त चिंता आहे, याची त्यांना जास्त चिंता आहे. अरे तुम्ही देशातले काँग्रेसचे राज्याचे मोठे नेते समजता स्वतःला. एक जागा जिल्ह्यामध्ये काँग्रेसच्या वाट्याला निवडून एक जागा नाही. तुमच्या काँग्रेसच्या निष्ठा, तुमच्या काँग्रेसच्या प्रती असणारं वेगळी प्रेम हे लोकांनी पदवीधर मतदारसंघाला पाहिलेलं आहे. तुम्ही पुढे काँग्रेसमध्ये गाण घेऊन गाण टाकला हे मी सांगण्याची गरज नाही. आणि म्हणून मला वाटतं या सगळ्या पार्श्वभूमीवर त्यांनी आम्हाला पक्षनिष्ठा शिकवायची. ते आपल्यावर पक्षनिष्ठेची टीका करतात. तुमच्या कोणत्या निष्ठा आहे? इतिहास फार मोठा आहे निष्ठेचा. आणि म्हणून आज जिल्ह्यामध्ये दुर्दैवाने काँग्रेसला एक जागा मिळाली नाही. अनेक जिल्हे काँग्रेसच्या विषारी पूर्णपणे साफ झालेली आहे. उबाठाची काय आवश्यकता नाही सांगण्याची. शरद पवारांचं काय बोलायचं कारण नाही. त्या जिल्ह्याचं एवढं नुकसान झालं, मला सगळ्यात जास्त नुकसान या जिल्ह्याचं कोणी केलं असेल ते आदरणीय शरद पवार साहेबांनी. काय केलं आपल्या जिल्ह्यात? कोणाचे पंचायत समिती मार्फत टँकर माफिया कोण आहे? म्हणजे विकासाचं मॉडेल काय असलं पाहिजे? टँकर मुक्त तालुका. विकासाचं मॉडेल काय असलं पाहिजे? रोजगार निर्मिती तालुका. विकासाचं मॉडेल काय असलं पाहिजे? सामान्य लोकांना सत्तेमध्ये वाटा. इथं कोणाला वाटा आहे? यादी पहा तुम्ही. परवा त्यांनी भाषण केलं, नगरच्या लढाई गरीब आणि श्रीमंताची आहे. बरं, हरकत नाही. उद्या आपण संगमनेर गरीबांसोबत प्रश्न करू. मग काय करणार तुम्ही? तयारी करा तुम्ही. गरीब श्रीमंताची लढाई आहे त्यांची. आता तुम्ही तालुक्यातला गरीब माणसं तयार कामाला लागा. तुमच्या आणि त्यांची श्रीमंताची लढाई आपण लवकर. आपण काय बोलतो, काय वक्तव्य करतो?
आणि म्हणून आता खरं म्हणजे त्यांना राग प्रचंड आहे बघा. ते वाळूचे ठेकेदार संपले, मुरमाचे ठेकेदार संपले, प्लॉटिंगवाले अडचणीत आहे, जनतेची लूट करणारे गदार आहेत. परत साकूरचा त्या गरीब मुलीच्यावर झालेला अत्याचार, अरे तुम्ही ते समर्थन करता, तुम्ही साध्या कुटुंबाला भेटायला गेला नाही, कारण तुमचे बगल बच्चे त्याच्यामध्ये सामील आहे. आणि या सगळ्या बगल बच्चांचं त्यांना धडा शिकवल्याशिवाय आम्ही स्वस्त बसणार नाही, एवढं मला सगळ्यांना सांगायचं. हे कायद्याचं राज्य आहे, हे छत्रपती शिवाजी महाराजांच्या विचाराचं राज्य आहे, हे धर्मवीर संभाजी महाराजांच्या विचाराचं राज्य आहे, बाबासाहेब आंबेडकरांच्या घटनेने दिलेलं राज्य आहे. आणि म्हणून मित्रो, या सगळ्या उबाठाला, उबाठा म्हणजे उभा आलेला आहे, उबाठा असेल, काँग्रेसचा फुफाटा असेल, आणि राष्ट्रवादीचा पवार गटाचा कोणता, शरद पवारचा कोणता तुतारी असेल, यांना जर धडा शिकवायचा असेल तर आपल्या महायुतीचे उमेदवार माननीय सदाशिवराव लोखंडे साहेब यांना विक्रमी मताधिक्याने आपण निवडून द्यायचा अशा प्रकारचा संकल्प आपण केला. संकल्प म्हणजे काय, पूर्ण टीका करण्यासाठी नाही आहे. आदरणीय मोदी साहेबांच्या नेतृत्वावर मी विश्वास व्यक्त करतो, राज्यातले मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे साहेबांच्या नेतृत्वावर मी विश्वास व्यक्त करतोय, भारतीय जनता पक्ष, शिवसेना, राष्ट्रवादीच्या महायुतीला मी शिक्कामोर्तब करतोय, विश्वास व्यक्त करतोय. आणि त्या महायुतीचे उमेदवार म्हणून लोखंडे साहेब आज मी जिल्ह्याचा पालकमंत्री आहे. आज दोन्ही मतदारसंघाला उद्या विजय करण्याचं काम आपल्या सगळ्यांना करायचं. लोखंडे साहेब विजय झाले म्हणजे महायुतीचा विजय होतोय, तुमच्या पालकमंत्र्याचा विजय होणार हे लक्षात घ्या.
सहकार्याने आणि त्यांच्या पत्त्याखाली या ठिकाणी घाट मात्याचा आपण पाण्याचा विषय या ठिकाणी जागृतपणे मांडून ह्या भागाला 115 TMC पाणी वंचित राहिलेल्या भागाला पाणी देण्याची भूमिका आपण सर्व घ्याल. या ठिकाणी मी पुन्हा एकदा एकनाथ शिंदे साहेब असतील, देवेंद्र फडणवीस साहेब असतील, अजितदादा पवार साहेब असतील, आपल्या जिल्ह्याचे पालकमंत्री महोदय असेल, त्यांनी 2024ला पुन्हा मला महायुतीची उमेदवारी दिलेली आहे आणि मोदी साहेबांचं सरकार आणण्यासाठी, मोदी साहेबांना PM करण्यासाठी ही निवडणूक आहे. आपल्याला ठाऊक आहे, त्या ठिकाणी माझं सांगितलं, पहिला आरोग्याच्या संदर्भात एखाद्या घरामध्ये माणूस आजारी पडला त्याला चिंता लागायची, 2 लाख 3 लाख कुठून आणायचे. त्यावेळेस मोदी साहेबांनी बघितलं नाही कोण दलित आहे, कोण सुवर्ण आहे, कोण मुस्लिम आहे, त्याला न्याय देण्याची गोष्ट ठेवली.